नमस्कार मंडळी, Jibhevar rengalnari chav म्हणजे Samarth Kitchenमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नेहमी आपण मेथीची भाजी खातो, पण कधी मेथीच्या वड्या खाल्ल्या आहेत का? नसेल खाल्ल्या तर हा व्हिडिओ नक्की पहा. तर इथे मी मेथी जी आहे ती फूड प्रोसेसरमध्ये छान बारीक चिरून घेतलेली आहे बघा. आणि फूड प्रोसेसरमध्ये पटकन अशी बारीक होते, खूप चांगली होते, त्यामुळे फूड प्रोसेसरचा खूप चांगला असा वापर होतो. इथे बघा किती फाईन चॉपिंग झाले बघा मस्त. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण मेथी जी आहे ती चिरून घेतले बघा किती मस्त बारीक झाले. तर आता ही मेथी जी आहे ती मोजून घ्यायची आपल्याला. तर इथे मी एका वाटीने मोजून घेणार आहे. तर इथे मी हलकंसं दाबून घेते, जास्त दाबून भरायचं नाही. तर असे मी मोजून घेणार आहे मेथी, कारण जेवढी मेथी घेणार आहोत त्यानुसारच बेसन घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे एक, दोन आणि ही तीन आणि आता ही चौथी वाटी, तर एकूण चार वाट्या मेथीची भाजी आहे. तर ज्या वाटीने तुम्ही मेथी मोजून घ्याल त्याच वाटीने दोन वाटी बेसन घ्यायचं आहे आपल्याला. त्याआधी आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यात मिरच्या घेतल्यात, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर कोथिंबीर आणि आलं आणि लसूणचे तुकडे घालायचे. तर इथे माझ्याकडे पेस्ट होती त्यामुळे मी आलं लसणाची पेस्ट वापरली आहे. छान ग्राइंड करून घेतले बघा, मस्त पेस्ट तयार झाली आहे. आता यासाठी लागणारं बेसन घेऊया. तर मगाशी जे मोजून घेतलेलं भांडं होतं तर त्याच भांड्यात मी दोन वाटी बेसन घेत आहे. जितकी वाटी मेथी असेल त्याच्या अर्धे प्रमाण बेसनाचं घ्यायचं आहे, म्हणजे दोन वाटी असेल तर एक वाटी बेसन घ्यायचं आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालायचे. तर थोडं गरम मसाला, जिरे, ओवा घातले, यानंतर थोडीशी हळद घातली, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बोलता बोलता मीठ घालायचं विसरून गेले. यात घालायचं आहे मीठ चवीपुरतं. यानंतर चाट मसाला घालायचा. चाट मसाला का घालायचा, कारण थोडासा मेथीचा कडवटपणा असतो तो चाट मसाल्यामुळे थोडा कमी होतो आणि वड्या ज्या आहेत ते खूप छान लागतात. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर एकदम पाणी घालायचं नाही, आधी थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित गुठळ्या ज्या असतील त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आणि छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. मला अजून थोडंसं पाणी लागणार आहे. तर इथे बघा मी छान असं बॅटर फेटून घेतलेलं आहे. तर गुठळ्या ज्या आहेत त्या पूर्णपणे मोडून घ्यायच्या. तर बघा अगदी काही मिनिटातच मस्त असं छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथे व्यवस्थित हे बॅटर तयार झाले. आता आपण फोडणीची तयारी करूयात. तर एका कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे. तर तेल गरम झालं की आता यामध्ये जिरं घालायचं. यानंतर आपण जे मिक्सरला पेस्ट करून घेतली होती मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीरीची, तर ती यामध्ये घालायची आहे. व्यवस्थित छान अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे पेस्ट ही.
तर आता बघा इथे छान व्यवस्थित आता मी परतून घेते. तर ह्या मेथीच्या वड्या खूपच सुंदर लागतात आणि कमी वेळेत तयार होतात आणि डब्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. शिवाय तोंडी लावायला देखील तुम्ही ह्या वड्या तयार करू शकता. आता बारीक चिरलेली जी मेथीची भाजी आहे तर ती व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी थोडंसं मिक्स करून घेतलं आहे. तर सुरुवातीला जरी भाजी तुम्हाला जास्त दिसत असली तरी भाजी शिजल्यानंतर थोडी कमी होते. तर आता मी झाकण लावून एक ते दोन मिनिटं वाफ काढून घेणार आहे. तर एक ते दोन मिनिटानंतर बघा भाजी मऊ झाली आणि छान परत एकदा व्यवस्थित अशी परतून घेते. दोन ते तीन मिनिटं भाजी जी आहे ती अशीच परतून घ्यायची आणि मंद आचेवरती छान अशी परतून घ्यायची, हाय फ्लेमवरती परतायचं नाही. आता इथे मी छान व्यवस्थित परतून घेतले. आता बघा भाजी जी आहे ती कमी झालेली आहे. आता यामध्ये जे तयार बेसनाचं आपण बॅटर तयार करून घेतलेलं ते यामध्ये घालायचं आहे. तर हे आता छान व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आता सुरुवातीला जरी तुम्हाला हे बॅटर पातळ वाटत असलं तरी जसजसं शिजेल तसतसं ते घट्ट तयार होत जातं, व्यवस्थित एकजीव होत जातं. तर ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची. तर इथे बघा छान व्यवस्थित मिक्स करून घेतले. वरून थोडंसं मीठ घातले चवीपुरतं, कारण मेथीची भाजी परतताना मीठ घातलेलं नव्हतं. तर आवश्यकतेनुसार मीठ कमी जास्त करू शकता. आता छान व्यवस्थित परतून घेतलं आहे. आता यामध्ये तीळ घालायचे आहेत. तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहेत, मला तीळ खूप आवडतात त्यामुळे मी तीळ यामध्ये घातलेले आहेत. तर इथे मी तीळ घालून छान असं मिक्स करून घेते. तर असे तीळ घातल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण ही वडी खातो तेव्हा आतमध्ये सुद्धा असं तिळाचा फ्लेवर छान येतो. आता झाकण लावून एक पाच मिनिटं चांगली वाफ काढून घेणार आहे. तर पाच मिनिटानंतर बघा छान आळून आलेलं आहे व्यवस्थित असं. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं परत एकदा. तर आधी कसं पातळ होतं आणि आता घट्ट असं तयार झालेलं आहे. तर आपली ही भाजी जी आहे आता तयार झालेली आहे व्यवस्थित अशी. तर आता ही पूर्ण भाजी जी आहे ती गार करून घ्यायची आपल्याला किंवा कोमट करून घ्यायची आहे. तर आपली ही मेथीच्या वड्याची जी भाजी आहे ती तयार झाली आहे. आता काय करायचं, एका ताटावरती बटर पेपर लावायचा किंवा तेल लावायचं आणि त्यावरती ही तयार केलेली भाजी जी आहे ती यावरती घालायची आहे. तर इथे मी मिश्रण कोमट असतानाच घातलेलं आहे.
तर छान असं थापून घ्यायचं म्हणजे वडी एकसारखी चांगली अशी तयार होते. तर इथे थोडंसं कोमट आहे, सुरुवातीला थोडं उलातण्याने मी पसरवून घेतले. नंतर हात जो आहे तो पाण्याने ओला करायचा आणि हाताने व्यवस्थित छान असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे छान असे एकसारख्या समान वड्या तयार होतात. आता हे ताटामध्ये छान सेट केलेलं आहे. आता पुन्हा याच्यावरती तीळ लावायचे आहे. तर तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला तीळ आवडत नसतील तर तुम्ही नाही लावले तरी देखील चालेल. तीळ मी सुरुवातीला जेव्हा भाजी शिजवत होते तेव्हा देखील घातले होते. आता वरून देखील परत छान घालते, त्यामुळे दिसायला देखील वड्या खूप सुंदर दिसतात. आणि हा जो तिळाचा क्रंचीनेस असतो, जेव्हा आपण वडी खातो तेव्हा छान असा फ्लेवर येतो, तर त्यामुळे ते छान असं भरपूर असं तीळ घातलेले आहेत मी. आणि छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे तीळ जे आहे ते व्यवस्थित वडींना चिटकून राहतील. तर इथे हलक्या हाताने व्यवस्थित असं प्रेस करून घेतले मी. आणि आता ही जी वडी जी आहे सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये एक ते दोन तास ठेवायची. तर इथे बघा एक दोन तास मी असेच फ्रीजमध्ये ठेवले होते. तर आता छान सेट झालेलं आहे. तर आता चाकूने व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर या सीझनमध्ये मेथीची भाजी खूप स्वस्त होते आणि मेथीची भाजी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर अशी आहे, त्यामुळे छान असं मेथीच्या भाजीचे वेगवेगळे प्रकार करून नक्कीच खायला हवेत. तर इथे बघा मी या छान वड्या अशा तयार करून घेतल्यात. तर या मी ताटामध्ये काढून घेतलेत. बघा किती मस्त अशा झालेल्या आहेत, जास्त जाडही नाही जास्त पातळही नाही आणि छान समान एक आकाराच्या झालेल्या आहेत. वरती तीळ लावल्यामुळे अगदी आपल्याला कोथिंबीरीच्याच वड्या खातोय की काय असं वाटतं. तर आता या वड्या आपण तळून घेऊयात. तर इथे कढईमध्ये मी तेल तापवण्यासाठी ठेवले, तेल छान गरम झालं आहे. आता हळूवारपणे मेथीच्या वड्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. वड्या तळत असताना सुरुवातीला गॅस गॅसची फ्लेम हाय करायची. छान तेल गरम झालं की मीडियम फ्लेमवरती सगळ्या ज्या मेथीच्या वड्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय आवडत नसेल तर तुम्ही शॅलो फ्राय देखील करून खाऊ शकता किंवा नुसत्या देखील या खाऊ शकता, कारण आपण बेसन जे आहे ते व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. तर मस्त अशा या तयार होतात. या वड्या खूप म्हणजे खूपच मस्त लागतात. इथे बघा मस्त अशा या मेथीच्या वड्या तळून तयार झाल्यात, खूप सुंदर दिसत आहेत. तर अशाच प्रकारे इथे उरलेल्या देखील मी मेथीच्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेते. ह्या वड्या ज्या आहेत त्या खूप सुंदर लागतात, बाहेरून अगदी कुरकुरीत आणि आतमधून छान अशा मऊ मस्त अशा लागतात. काय मग मंडळी, पाहून तोंडाला पाणी सुटलं ना? मग नक्की लवकरात लवकर बाजारात जा, मेथीची भाजी आणा, चविष्ट अशा मेथीच्या वड्या करा. पहा किती मस्त झाल्यात. तर मी याचा आस्वाद घेणार आहे, तुम्ही सुद्धा आस्वाद घ्या. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.